नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा वाढला आई नग फुल, जोगवा वाढला आई नग फुल. आंब्याच्या रूपान पाडली मला भूल, आंब्याच्या रूपान पाडली मला भूल. मळवट भरिला तिच्या मी नावाचा, मळवट भरिला तिच्या मी नावाचा. नवाड माय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा वाढला आई नग पान, जोगवा वाढला आई नग पान. आंब्याच्या रूपाला पाहून गेले मी मोहून, आंब्याच्या रूपाला पाहून गेले मी मोहून. घेते माळ परडी मान तिच्या गणावाचा, घेते माळ परडी मान तिच्या गणावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा वाढला आई नग फळ, जोगवा वाढला आई न ग फळ. अंबाबाई करीते माझा ग सांभाळ, अंबाबाई करीते माझा ग सांभाळ. बोलते उदो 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 गजर तिच्या गणामाचा, बोलते उदो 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 गजर तिच्या गणामाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा.